नुकत्याच झालेल्या पावसानंतर दिल्लीतल्या IAS coaching इन्स्टिट्यूटच्या तळघरात पाणी साचलं. पाण्यानं भरलेल्या तळघरात बुडून 3 विद्यार्थिनींचा मृत्यू झालाय. घटनेच्या वेळी तळघरात 30 विद्यार्थी होते, त्यापैकी 3 विद्यार्थी पाण्यात अडकले. रात्री उशिरापर्यंत एनडीआरएफच्या पथकाचं बचाव कार्य सुरू होतं. या घटनेमुळे संतप्त विद्यार्थी Delhi मनपा विरोधात आंदोलन करतायत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. या संदर्भात सध्या दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्यांची चौकशी केली जाते.
ये बच्चे यहाँ पर अपना भविष्य संवारने आए थे, लेकिन माननीय विधायक दुर्गेश पाठक जी ने और माननीय मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जी की निकम्मी सरकार ने एक गुहार नहीं सुनी स्थानीय लोगों की.
ये भ्रष्टाचारी तंत्र पूरा का पूरा इन बच्चों की जिंदगी ले गया. यूपीएससी की तैयारी कर रहे थे बच्चे, लाइब्रेरी में पढ़ रहे थे, पानी भर गया, करंट के मारे निकल नहीं पाए. और ये क्या नालों की सफाई नहीं करा सकते?
राजनीति करने के लिए कोई कुछ भी कर सकता है, किसी को हम कुछ नहीं कह सकते. बीजेपी को भी बताना चाहिए, भाई 15 साल से उनका काउंसलर था, ड्रेनेज क्यों नहीं बना? एक साल में तो सारे ड्रेनेज नहीं बन सकते Delhi के, लेकिन फिर भी राजनीति करने की कोई जरूरत नहीं है.
या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, हा नेमका प्रकार जेव्हा घडला, म्हणजे तिथे 30 विद्यार्थी होते, तेव्हा नेमकं काय झालं, कशा प्रकारे ही दुर्घटना घडलेली आहे, पाणी भरत गेलं, मग नेमकं काय झालं, त्या 3 विद्यार्थिनींचा मृत्यू नेमका कसा झालाय?
हे बघा, देशभरातील विद्यार्थी जे आहेत ते जुने राजेंद्र नगर Delhi त जे आहे त्या परिसरात UPSCच्या क्लासेस निमित्त राहत असतात आणि राहतात. संध्याकाळी 7च्या सुमारास काल पोलिसांना एक कोचिंग इन्स्टिट्यूट मधून काही विद्यार्थी अडकल्याची माहिती मिळाली, एक SOS call आलेला, ज्याच्यानंतर पोलीस हे बचाव कार्य सुरू केले. पोलिसांबरोबर NDRF ची टीम ही सुद्धा तिथे होती. पावसाच्या पाणी घुसल्यामुळे ही पूर्ण घटना घडल्याचं कळत आहे. हा जो कोचिंग इन्स्टिट्यूट होता त्याची एक लायब्ररी ही अंडरग्राऊंड होती आणि हे पूर्ण पाणी साठल्यामुळे, त्या अंडरग्राऊंड ह्याच्यात साठल्यामुळे जी आहे ही सगळी पूर्ण घटना झाली आहे. ना आता स्वाती मालीवाल ज्या Delhi ह्याचे हे आहेत, लीडर आहेत, यांनी जे त्या घटनेला घेऊन दखल त्यांनी घेतली आहे. तर त्याच वेळी आपण बघतो की आतिशी हे जे मंत्री आहेत त्यांनी पण मुख्य सचिवांना चौकशीचे आदेश दिले आहेत आणि आता चौकशी बसवण्यात आली आहे. हे कळून येत आहे की राजेंद्र नगरमध्ये अशा खूप अंडरग्राउंड इन्स्टिट्यूट्स आहेत आणि त्यांचे लायब्ररीज अंडरग्राऊंड आहेत. तिथेच आपण कुठे बघतो, इथे हलकं पॉलिटिकल कलर पण दिसून येत आहे. जिथे एका जागी आम आदमी पार्टीच्या लीडर्स आणि हे सांगतात की त्यांनी चौकशी वगैरे बसवली आहे, तिथेच बीजेपीचे लीडर्स आहेत. मग ते का बासुरी स्वराज म्हणा किंवा दुसरे Delhi चे खासदार बासुरी स्वराज म्हणा किंवा दुसरे Delhi चे लीडर्स म्हणा, ते हे आम आदमी पार्टीवरती अटॅक करतायत आणि सांगतायत की त्यांनी कसं आणि कशा प्रकाराने इथे इलिगल एक्सटेन्शन अलाव केले, ज्याच्यामुळे ह्या सगळ्या घटना घडत चालल्या.
नक्कीच, धन्यवाद उर्वशी तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.